सटकून जाईल.
जाळी घे. अरे घे ना, जाळी घे ना.
अरे काय जाळी किती खतरनाक आहे एकदम.
हे बघ. यो भाई, ए बाबा, अरे बरा नाही काय रे.
म्हणजे त्या तिथं होता डायरेक्ट असं गोणी खाली.
गोणी खाली ना, गोण्या काढ तुला.
ए बाबा, हात नाही घातलास.
जबरदस्त आहे ना एकदम ते.
मग.
खतरा आहे रे. ए डाय फुसका मारता बा.
उडाय नको हा.
ए हळू तू चल मधोमध.
परा पळत बिळत नाही जास्त. ए तू लांबून, तू लांब थांब नाही मी.
ए तू कुठं असा?
तिच्या आईचे ती गोंतीतच धरले तुम्ही.
ए मधोमध उचल ना, उचल ना, ते मधी कडा टाक ना. अरे मधी टाक ना मधोमध.
परा तिकडं मध्ये नको जायला आणून परत.
पाय आकडा कसा पुढून टाक ना तोंडाकडून.
ये तिच्या
ए एक तर हाणून घे मग.
तार.
भरपूर तास आहे ना.
खरा धर ना.
परा ती चिडू चिडू नको ती तिच्या. अर्धी सटकून जाईल.
जाळी घे.
ए बरा तिकडं नाही त्या.
परा बाल त्या फुसाचा जाय.
ए बरा वळ ना इकडं.
जगामध्ये शिरवते.
अरे घे ना, जाळी घे ना.
अरे काय जाळी.
अरे काय ते घ्या.
ए अरे जाळी लाव ना.
कशी झाली?
हे दरवाजात राय. हे लाव गोल एक साईड.
परा ती डायरेक्ट मध्ये गेल ना कांद्या बिंद्यामध्ये.
हे परा काय रे?
आणि तिकडून तिकडून या कर.
ए तिकडून या कर.
जाऊ दे, हळूहळू हळूहळू.
जाऊ दे, जाऊ दे, थांब थांब, जाऊ दे.
जाऊ दे.
गोणी जाईल बरोबर ते.
घुसली रे.
नाही, खालून गेली.
गोणीची खाली गेली.
शे उचल पुढे ठेव परत.
लपला ते, लपला ते.
डायरेक्ट ह्या करत ते ना, डंक मारते.
मग
हे परा गोन अशी लाव हा.
वरच्या वर धर ना गोन, कोण तर धरा गोन वरच्या वर.
डायरेक्ट होईल नको.
हे पुढून टाक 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 टाक, ते इकडून लावून धरत. हा हा ना उचल तिकडून. उचल खपकन टाक ना आकडे यात.
नाही ना, नाही ना, तसं नाही ना, त्या तिथं रोज भीती
नाही ना, त्या सटकून जात असेल.
काय
आहे काय.
परा हो करा येते तू.
याच्या भाताची रे साप म्हणतो बा.
मग परा तिकडे येईल.
दाबोड इकडून आहे मी.
पाईप बी पाहिजे होता रे तिच्या आईच्या पाईपात बरोबर घुसतं ना.
हे तिकडून वर जाईल हा.
परा
एक जण असं धरून राहतं डायरेक्ट.
ये रे मिन्या.
ये ना राजभाऊ तू
नाही, थांबा थांबा.
परा मध्ये गेला.
उडवत राह ना. उड उड.
जायची ती गोणी खाली जाते.
कोणी खाल जात आहे ना.
गोणीत शिराय पाहिजे गोणी.
थांब आता आयडियाच करत तू.
एक काम कर.
तू दे इकडं बा माझ्याकडे दे आणि
हम्म
काय या ना, हा धर.
तू या या या. हा
हा असा धर.
थांब दे इकडं,
हा हा, असा.
असा धर.
दे इकडं.
कडाला कडाला कडालाच लाव मिन्या.
हा थांब तू आता सांगाड आता.
हम्म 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 कंगारा. जाऊन दे, जाऊन दे मिन्या, तू काढ आता बाजूला काढ
हम्म, जाऊ दे.
काम तू बांबू काढ ना.
ना. मिन्या, तू बाजूला बांबू काढ.
बांबू काढ तू. काय उडी आणत आहे बरं.
तुझ्या आईची पाय.
येते.
थांब माझ्या या गुस्सा दे मग हाय.
परा एवढी लांब नको ती जायची त्या परत मग.
जाऊ दे, जाऊ दे.
बांबू काढ, बांबू काढ ना.
इथे वरतून गेला परा. इथे हा चावताय बरं डायरेक्ट घे.
थांब थांब थांब, दाबू नको ना तू.
हाय.
त्या दाबू नको ना, त्या सोड ना.
दाबू नको, दाबू नको, दाबू नको, त्या जायचं चावताय बरं.
हे थांब, तिकडे जाऊ दे मग गोण्या का. थांब थांब ना, तुला आयडिया देतो मी. थांब, जाऊ दे तिकडे, जाऊ दे, थांब.
अर्धा नाही एम सटकून जाईल ते. परत त्याला हात नको लाव, गोणीला हात नको लाव.
हं, हं, हं. नाही, काही नाही, हात लावला तर
नाही नाही.
या अरे त्यांनी डायरेक्ट हे केलंय.
इकडे इकडेच घे ना आता थोडासा इकडे.
बस का?
हं.
हा हा.
थांब बस.
त्यावर असा तुटता असा.
आणि त्या त्या नाही का, हा थोडासा असा खोलून दे.
मी ती परा आजची लाळ लागेल ते.
मला
हे बरं हा ना,
शी.
नाही.
तिथं चावील होता बरं मीने.
नाही नाही.
काय?
अरे चावील होता इकडून एक साईड गोणीला, त्याच्यामुळे म्हणा हात धुवून घे.
असला तसा. ए थांब.
त्याच्या आईची.
ते चालू चालू.
परा.
या पाहिजे आता उचलला
हा हा,
ए
घे.
हे टाक टाक टाक.
नाही थांब.
घे आता हिच्या आईची.
काय नाही.
परा चालला परत या तिकडं.
उचलेल तर मग इकडून इकडे उडव.
जाऊ दे.
ते थांब, येऊ दे ना, थांब.
हळू हळू.
थांब, काहीच नको करू, काहीच नको करू.
त्या बाई तिकडून जाईल.
नाही काय.
हा, नाही नाही नाही. अरे वा.
परा नीट धर,
वा वा वा.
नीट धर परा. परा
अडकवली.
एक तर आधी चिडून ठेवलाय त्या तिच्या.
जवळ.
इकडे घे.
तिकडं देव आहे रे.
अरे मग देव त्या देवाची नाही तरी ते तर राहील देवाजवळ. पण मग इकडे नको, दुसरीकडे असा दगडांमध्ये गेला निघून एकदा का ताण नाही. ये इथं खडका हा. इकडं का नको, दुसरा परत नको पाया खाली यायला. परा वरती नको यायला इकडं, त्याने खालीच ठेवून दे थोडासा. अरे डायरेक्ट झोपलाय त्या.
हा?
नको नको नको, तसं नको करू. ती डाय बाहेर बरोबर निघेल ना ते. ते पण.